आज पंधरा ऑगस्टचे औचित्य साधून ठाण्यातील विधान परिषदेचे आमदार श्री, रविन्द्र पाठक यांचा खारेगाव पंचद्वार सोसायटीजवळ राजपूत समाज सेवा भवनात राजपूत समाज यांनी आमदार श्री, रविन्द्र पाठक यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. नंतर राजपूत समाजकडून त्यांचा वाढदिवस महिलांनी औक्षण करून साजरा केला. या प्रसंगी सरकारी यंत्रणेत सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिक, अधिकारी, गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी खारेगाव येथील शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक श्री, उमेश (नाना) पाटील व शिवसेना कळवा महिला संघटक सौ, रचना पाटील यांनी उपस्थिती लावली. या प्रसंगी राजपूत समाजाने नगरसेवक श्री, उमेश पाटील व सौ, रचना पाटील यांच्याही शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व राजपूत समाजाचे अध्यक्ष श्री, आर, के, पाटील व समाजातील शेकडो महिला व पुरुष कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात आर, के, पाटील, उमेश पाटील, नाना, आमदार श्री, रविन्द्र पाठक यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पद्धतीने कणकेच्या दिव्यांनी आज या सर्व भगिनी आपल्या या बंधूला उदंड असं आयुष्य लाभो अशी प्रार्थना करत आहे. या व्यक्तींनीच नेते आहेत, त्यांचं सत्कार करत आहेत, त्यांचं स्वागत करत आहेत. कृपया टाळ्यांनी, टाळ्यांच्या गजरात हा कार्यक्रम होऊ दे. कळवा विभागातील अतिशय लाडके, अनेक कार्यक्रमांची रेलचेल आहे आणि सर्वांनाच आपल्या लाडक्या नेत्याचं स्वागत आणि सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर मी विनंती करते श्री दर्यावसिंग गिरासे यांनी सौ रचनाताई पाटील ज्या देत आहेत आणि शोभाताई शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करत आहेत.
दुसऱ्यांदा त्यांची निवड झालेली आहे बहुमताने आणि राजपूत समाजसेवा संघाची धुरा ते अतिशय व्यवस्थितपणे सांभाळत आहेत. अतिशय विंगही अतिशय जोरदार अशी कामं करत आहेत आणि उमेश दादांनी दिलेली ही जागा आहे ना, याचा आम्ही पुरेपूर उपयोग करत आहोत.
मी शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाकरता आपण सगळेजण क्षत्रियांचे वंशज आहोत म्हणून आपले क्षत्रियांचे कुलोम <clears throat> Maharana Pratap Singh आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो आणि माझे दोन शब्द तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आज अत्यंत व्यस्त अशा कार्यक्रमामध्ये असून सुद्धा पाठक साहेबांनी तुम्हा आम्हा सगळ्यांना त्यांच्या वाढदिवसासाठी इथे येऊन एक आनंदाचा धक्काच दिला आहे. तसं तर पाठक साहेब आपण प्रत्येक कार्यामध्ये आमच्याबरोबर असतात. आम्ही अनेक असे कार्यक्रम केलेले आहेत. प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्ही आणि तुमच्याबरोबर आपल्या ठाणे शहराचे सर्वसर्वा महाराष्ट्राचे आत्ताचे उपमुख्यमंत्री श्री <clears throat> Eknathji Shinde साहेब यांनाही आपण आमच्या कार्यक्रमांमध्ये घेऊन येऊन आपल्या समाजाच्या पाठीमागे उभं राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाठक साहेबांचा आजचा वाढदिवसाचं औचित्य आपण या जागेवर याच्यासाठी करतोय की एका दानवीराने म्हणजे खारेगावातल्या पाटील परिवार, उमेश नाना आणि परिवार यांनी यांच्या ना आईच्या नावे असलेलं हे छोटंसं असं वाचनालय आपल्या सगळ्यांना कायमस्वरूपी देऊ केलेलं आहे. बरोबर नाना? आणि नानांनी सांगितलंय की हे वाचनालयाची जागा माझ्या आईच्या नावे होती, ती एका दान एका पराक्रमी अशा समाजाला देऊन आम्हालाही एक आनंद झालेला आहे. मी
त्यासाठी आमच्या तीन सक्रिय महिलांनी जीवाचं रान केलेलं आहे आणि त्यातनं नव
च्या कार्यक्रमात उपस्थित असलेले आदरणीय राज्य सत्कार मूर्ती रविन्द्र पाठक साहेब, आदरणीय पाटील साहेब, सन्मान व्यासपीठ आमचे मित्र दीपक वेतकर, मला राजपूत समाज अनेक मंडळी भेटली पाठक साहेब आणि त्यांनी सांगितलं की पाठक साहेब येणार आणि आमच्या ताईसुद्धा मायता येणार आहेत. मायता येणार म्हणजे आमच्या गावच्या येणार आहेत. एक आनंद वेगळाच असतो की जेव्हा आपली माणसं आपल्याकडे येतात आणि आपण सगळ्यांचा सत्कार केला, आमच्या समाजामध्ये जी मंडळी त्यांचा आपण सत्कार सुद्धा केलेला आहे.
पाटील साहेब, अनेक वर्ष दहा ते बारा वर्ष आम्ही जागेची कुठे जागा मिळेल आम्हाला, राजपूत समाजाला कुठे जागा मिळेल म्हणजे भावना, कारण मला कल्पना आहे की आज चाळीस ते पंचेचाळीस वर्ष राहणारे रहिवासी सगळे या भागात राहणारे सगळे जो तो आपलं सेटलमेंट सगळे व्यवस्थित आहे, पण याचं पाठबळ आज सुद्धा आपल्याबरोबर शंभर टक्के आहेत आणि यांच्याकरता काहीतरी करणं गरजेचं आहे. मी विचार केला, अनेक जागा आम्ही पाहिल्या या ठिकाणी, पाटील साहेब असतील, अनेक मंडळी इथे आहेतच. अशा मनात असं काही विचार येत नव्हता की आज ठिकाणी आपल्याला राजपूत समाजाला आपण एखादा व्यासपीठ दिलं पाहिजे. माझ्या आईच्या नावाने स्वर्गीय सयाबाई काशीनाथ पाटील यांच्या वतीने हे कट्टा होता आणि सणाच्या वाचनात सुद्धा होतं. मी पाहिलं की या ठिकाणी त्या ठिकाणी संध्याकाळी अनेक बसतात, गुरुदुली बसतात आणि आपलं नाव खराब होतं जेव्हा नावात थोडं आईच्या नावाला. मी विचार केला आणि आपल्या मंडळीला ते घेऊन आलो आणि सांगितलं की हे आपल्याला जागा पाहिजे का. विचार असा की जागा मोठी असली पाहिजे पण बसण्याकरता जागा असली पाहिजे. मी त्यांना तातडीने होकार दिला आणि माझे स्वप्न पूर्ण व्हायचं कारण की, की मी जे दिली जागा आहे याचं चांगलं काम करतात हे समाजाला तुम्हाला आपुलकी तुम्हाला सांगतो.
राजपूत समाज संघ यांच्या या कार्यक्रमासाठी या व्यासपीठावरती हा माझे मित्र उमेश पाटील, आशाताई पाटील, रचनाताई पाटील, राहुल निकुम, दीपक वेतकर आणि आमचे आर के पाटील, सर्व राजपूत समाज. आता आर के पाटीलने आज सांगितलं की बाबा आजच तुम्ही आलं पाहिजे आणि ते पण उमेश यांच्या वार्डमध्ये यायचं आहे. मी बोललो उमेश आहे म्हणजे आपणच आहे. आणि जेव्हा हे जागेचा कार्यक्रम म्हणजे जागेबद्दल मला माहिती आर के पाटीलने दिल्यानंतर मी तुम्हाला सांगतो, बोललो उमेश उमेश आहे तर काही प्रॉब्लेम नाही, आपण त्यांना हंड्रेड पर्सेंट आपल्या सोबत असतील ते आणि आपल्या समाजासाठी जे काय लागत असेल ते आपल्याला पूर्ण करतील. पण तुम्हाला सांगतो आर के पाटील किंवा ते सर्वच बसले, गिरासे साहेब सगळे बसले, मी सगळ्यांची नावं घेत नाही कारण माझे सगळे समोर मी ओळखतो सगळ्यांना. आणि आपण बरेच कार्यक्रमाला मी पण येतोय, ते सगळे इथे बसलेले आहेत, मी येतो, आर के पाटील मला सांगतात साहेब हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे, मी समोर शिंदे साहेबांना सांगतो आणि साहेबांच्या माध्यमातून हे सगळं चाललेलं आहे. पण आपलं स्वप्न लवकर पूर्ण होईल, मी तुम्हाला आश्वासन देतो. आमचा सगळा प्रोसेस समाजाच्या वतीने मला मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, कारण की राजपूत समाजातला मी एक कार्यकर्ता असल्यामुळे माझ्या घरातच माझा माझा सत्कार होतो आहे आणि आज वाढदिवसानिमित्त त्यांनी आज कार्यक्रम आयोजित करून काही ज्येष्ठांचे सत्कार करून घेतले, काही मुलांचे सत्कार केले, त्याच्याबद्दल राजपूत समाजाचं आणि सर्व टीमचं मनापासून मी कौतुक करतो.
आज पंधरा ऑगस्ट गोकुळाष्टमी आणि उद्या दहीहंडीचा उत्सव.
पंधरा ऑगस्ट मी शुभेच्छा दिल्याच आहेत तुम्हाला, पण आता उद्या उद्या येणारी दहीहंडी उत्सव आहे, गोकुळाष्टमी. आज सकाळी रात्री बारा वाजता गोकुळाष्टमीचा जन्म होईल, उद्या सकाळी आपण दहीहंडी फोडणार आहे. मला वाटतं महाराष्ट्राच्या सर्व जनतेला मनापासून शुभेच्छा.
वेळ काढला. कार्यक्रम सुरू राहणार आहे, कारण काही गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत.
सर्व राजपूत समाज.